मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान. कालपासून पालकमंत्रीपदाच्या यादीवर चर्चा सुरू झालेली आहे. पालकमंत्रीपदाची बहुचर्चित यादी आता जाहीर झाली आहे. या बहुचर्चित यादीमध्ये काही नावं ही बदलली आहेत म्हणण्यापेक्षा इक्वेशन्स काही बदललेले आहेत का, आणि त्याच्यानुसार जी काही नावं बदललेली आहेत त्यानुसार अनेक ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टर्स, नोकरदार वर्ग किंवा तिथे काम करणारा व्यापारी वर्ग यांनी आपापल्या परीने लगेच जुळवून घेण्यासाठी नवे ब्रिज शोधायला सुरुवात केली आहे, असं सुद्धा चित्र असू शकतं. तुर्तास आपण जरा पालकमंत्रीपदाच्या याच्यामधले जे बदल आहेत आणि त्या बदलामुळे जे इक्वेशन्स आहेत त्या इक्वेशन्सचा जरा विचार करूया. शिंदे गटाचा बऱ्यापैकी संकोच झालेला आपल्याला दिसतोय. म्हणजे एक संभाजीनगरचं पालकमंत्रीपद जर सोडलं तर बाकी एकूण पालकमंत्रीपदांमध्ये गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद मिळणं अपेक्षित होतं, परंतु सुनील तटकरे यांनी अतिशय स्मार्ट मूव्ह करत ते पालकमंत्रीपद आदिती तटकरेंसाठी राखीव ठेवण्यात पुन्हा एकदा यश मिळवलेलं आहे. म्हणजे एकदा भुजबळ साहेबांच्या तोंडचा घास पळवून ते मंत्रिपद आदिती तटकरेंना दिलं. नुसतं मंत्रिपद आदिती तटकरेंना नाही दिलं तर पालकमंत्रीपद पुन्हा रायगडचं त्यांना देण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. अगदी त्याच वेळेला जर इतर ठिकाणच्या पालकमंत्रीपदांमध्ये बघितलं तर गडचिरोलीचं पालकमंत्रीपद, जो की सगळा मायनिंगचा एरिया आहे, आपण फक्त नक्षलवाद नक्षलवाद यावरती चर्चा करत आहोत, मात्र गडचिरोलीमध्ये जो सगळ्या खाणींचा विषय, एका अर्थाने खान सम्राट जिथे होता येऊ शकतं अशी परिस्थिती, त्या गडचिरोलीमधल्या कालपर्यंतचं जे पालकमंत्रीपद होतं ते अर्थातच एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं आणि ते पालकमंत्रीपद आता देवेंद्रजींकडे आलेलं आहे. आणि तिसरं पालकमंत्रीपद ज्याची चर्चा सगळीकडे होती की बीडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार, काहींना असंही वाटत होतं की कदाचित Dhananjay Munde यांचं नाव वादाच्या भोवऱ्यात आलेलं आहे तर pankaja Munde यांना ते पालकमंत्रीपद मिळेल का. मात्र ज्या पद्धतीने ही मागणी झाली की मुंडे आम्हाला भाऊ बहीण दोघेही नको आहेत, आम्हाला कोणीतरी तिसरा पालकमंत्री हवा आहे. आता हा तिसरा पालकमंत्री कोण असावा यावर भारतीय जनता पार्टीने सूचक विधान करत सांगितलेलं होतं की पालकमंत्रीपद ते राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे, त्यामुळे दादा त्याच्यावरती निर्णय घेतील. आणि शेवटी कालच्या यादीमध्ये बीडचं पालकमंत्रीपद हे अजितदादांकडे गेलेलं आहे. अजितदादांकडे पालकमंत्रीपद जाणं हे फक्त बीडचा विषय एवढ्या एका याच्यापुरतं सीमित ठरता येईल का, तर नाही. मला वाटतं जरा मागे जायला पाहिजे आपण आणि थोडा पारंपरिक संघर्ष समजून घेतला पाहिजे. मुळात मुंडे आणि पवार या दोन घराण्यांमधला तो जो पारंपरिक संघर्ष आहे जो सातत्याने म्हणजे अगदी मुंडे साहेबांची आणि पवार साहेबांची जन्मतारीख जी 12 डिसेंबर आहे, त्या 12 डिसेंबर जन्मतारखेपासून त्याच्या भोवती असणारे वादप्रवाद चिकटलेले आहेत. आणि सातत्याने ही गोष्ट लपलेली नाही की पवार साहेबांनी बीड जिल्हा किंबहुना परळी काबीज करण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचदा मुंडे साहेबांकडूनही त्याला तितकंच जोरदार प्रत्युत्तर मिळालं. या सगळ्यातनं मुंडे साहेबांचं एक नवं नेतृत्व जे उभं राहिलं त्याला वंजारी समुदायाने सुद्धा भरभरून साथ दिलेली होती. हा पारंपरिक सगळा संघर्ष समजून घेतला तर आत्ताचं जे पालकमंत्रीपद आहे ते पुन्हा पवार घराण्याकडे जाणं या अर्थाने सुद्धा फार महत्त्वाचं ठरतं आणि त्याचा विचार आपण केला पाहिजे. मुळात बीडची छबी हे या सगळ्या काळामध्ये जी अत्यंत विकृत करण्याचाही प्रयत्न झाला असं म्हणता येईल आपल्याला. पण बीड खरंच तसं आहे का? मी आपल्याला सांगितलं पाहिजे की लोकनेते विलासरावजी देशमुख असतील, लोकनेते दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे असतील किंवा इव्हन आत्ता Dhananjay Munde असतील, या असंख्य लोकांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये बीडबद्दल बोलताना काय सांगितलं माहिती आहे तुम्हाला? ते असं म्हणतात की बीडच्या मुली बीडच्या बाहेरचे लोक करून घेण्यासाठी उत्सुक असतात. म्हणजे सोयरीक जर जुळवायची असेल तर बीडची मुलगी परफेक्ट आहे असं लोकांना वाटतं, परंतु बीडमध्ये मुलगी द्यायची नाही असंही वाईस वर्सा लोकांना वाटतं. आता हे असं का आहे? तर त्याचं कारण धनंजय मुंडेंनीच एकदा आपल्या इंटरव्ह्यूमध्ये आणि त्याच्या आधी 2-3 नेत्यांनी सांगितलेलं होतं. ते कारण असं होतं की बीडच्या मुली या अत्यंत कष्टाळू मुली आहेत, त्या कुठल्याही कठीण काळामध्ये तग धरू शकतात आणि अवर्षणग्रस्त असणाऱ्या या एरियातल्या मुली या आपल्या सासरघरी सुद्धा अत्यंत संघर्ष काळामध्ये, कारण एक तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, ऊसतोड कामगारांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये फार बागायती शेती नाही आहे, तरीसुद्धा या मुली तग धरतात. त्यामुळे बीडच्या मुलींची सोयरीक असली पाहिजे असं बाहेरच्यांना वाटतं, पण वाईस वर्सा बाहेरच्यांना मात्र बीडमध्ये मुली द्याव्याशा वाटत नाहीत, कारण आपली मुलगी कष्टाच्या ठिकाणी द्यावी असं कुठल्याही पालकांना वाटणार नाही. असं हा एक वेगळा भाग राहिला. बीडच्या एकूण जर सांस्कृतिक संघर्ष बघितला किंवा सांस्कृतिक इतिहास बघितला तर बीडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जलमंदिर, कंकालेश्वराचं मंदिर, जे संपूर्ण पाण्याने वेढलेलं मंदिर आहे. बीडमध्ये 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं प्रभू वैद्यनाथाचं मंदिर परळीमध्ये, 3.5 शक्तिपीठापैकी एक असणारं जोगेश्वरीचं मंदिर अंबाजोगाईमध्ये, आद्यकवी मुकुंदराजाची नगरी म्हणून ज्या अंबाजोगाईला ओळखलं जातं आणि जिथे अनेक साहित्यिक कलाकारांनी सुद्धा जन्म घेतला. हे विशेष आहे की दिवंगत नेते Gopinath Munde असतील किंवा दिवंगत नेते प्रमोद महाजनजी असतील, हे याच बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. केशर काकू क्षीरसागर, विमलताई मुंदडा यांच्यासारखी माणसंसुद्धा याच बीडने दिलेली होती. अशा बीडचं पालकमंत्री पद जेव्हा अजितदादांकडे येतं तेव्हा अजितदादांच्यासाठीची नवी आव्हानं काय असतील? हे जितकं खरं आहे की बीडचा इतिहास किंवा बीडची सांस्कृतिक पार्श्वभूमी अतिशय दैदिप्यमान आहे, पण सध्या बीडचं वास्तव काय आहे तर सध्या बीडमध्ये कुठलेही उद्योगधंदे नाहीत. आपण जेव्हा फार बोलतोय की बीडमध्ये फार गुन्हेगारी वाढली आहे, खरं तर बीडमध्ये गुन्हेगारी काही मुठभर लोकांची असेल, परंतु मुठभर लोकांची सक्रियता इतकी वाढली की त्यामुळे जे सर्वसामान्य आणि जे अत्यंत कष्टाळू लोक आहेत, जे बिचारे फार ॲक्टिव्हली या सगळ्यांमध्ये व्यक्त होत नाहीत, त्यांचे कष्ट, त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा चोखपणा, त्यांची कामाप्रती असणारी निष्ठा, शेती मातीमध्ये रुजलेली माणसं, त्या माणसांचे चेहरे आपल्याला दिसत नाहीत किंवा त्यांचे कष्ट आपल्याला दिसत नाहीत का, असं वाटायला वाव आहे. बीडच्या राजकारणामध्ये कायम ऊसतोड कामगारांचा मुद्दा चर्चेला घेतला जातो आणि कायम ऊसतोड कामगारांबद्दल बोललं जातं, पण हे ऊसतोड कामगारांचं भविष्य सुधारण्यासाठी काही प्रयत्न झालेत का? जरा आपण थोडंसं अजून मागे जाऊन बघितलं पाहिजे की आदरणीय पवार साहेबांच्या राजकारणामध्ये किंवा विलासरावजींच्या काळामध्ये साखर कारखान्यांच्या तिथे साखर शाळा उभ्या राहाव्यात असा एक प्रयत्न झाला होता. का या साखर शाळा उभ्या करायच्या, तर ऊसतोड कामगारांची जी मुलं आहेत, जे आपल्या आईवडिलांच्या सोबत जिकडे उचल मिळेल तिकडे ती मुलं जातात, तर त्या मुलांना त्या ठिकाणी कारखान्याच्या ठिकाणी शाळा मिळाली पाहिजे असं म्हणत साखर शाळांची संकल्पना पुढे आली. पण त्या साखर शाळांच्या संकल्पनेलाही आता काही फार म्हणजे त्याही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ऊसतोड कामगारांच्यासाठी महामंडळ उभं राहिलं असं सातत्याने बोललं जातं, पण खरंच ऊसतोड कामगारांचं महामंडळ हे त्या कामगारांना माहिती आहे का? मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवादामध्ये जेव्हा मी स्वतः या सगळ्या परिसरातनं फिरले आणि माझ्यासोबत अनेक पदाधिकारी होते, तेव्हा त्या प्रत्यक्ष आम्ही ऊसाच्या फडामध्ये जाऊन त्या कामगारांना जेव्हा विचारत होतो तेव्हा ते असं सांगत होते की आम्हाला माहीत नाही हे महामंडळ कशाशी खातात ते. मग याचं राजकारण करणाऱ्या लोकांचं काय? गरिबी हटावच्या घोषणा देणारे नेते यांच्या स्वतःची गरिबी हटली, मात्र ज्या गरिबांच्यासाठी घोषणा दिली ते गरीब मात्र अधिकाधिक गरीब झाले, किंबहुना ऊसतोड कामगार म्हणून ते विस्थापित झाले आणि त्यांना आपला गाव देश सोडून जावं लागलं. या लोकांचा प्रश्न मला वाटते अजितदादांच्यासाठी फार मोठं आव्हान असणार आहे की या लोकांच्यासाठी आपल्याकडे काय नेमका प्लान आहे, कारण माणसं कष्टाळू आहेत, काम आपण देण्याची गरज आहे. आपण फक्त गुन्हेगारी वाढली म्हणतोय, पण गुन्हेगारी का वाढते? खाली दिमाग शैतान का घर होत आहे. बीडमध्ये जर तिथल्या तरुणांना जर रोजगार मिळाला असता तर कदाचित ते राजकारणी लोकांचं रॉ मटेरियल म्हणून गुन्हेगारी क्षेत्राच्या कच्छपी लागली नसती. ती कच्छपी लागतात कारण त्यांना तेवढा आवश्यक असणारा उद्योगधंदा मिळत नाही.
परळीमध्ये थर्मल पॉवर स्टेशन आहे, पण आता बऱ्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे 1 ते 5 जवळपास बंद पडत आलेले आहेत. काम काय करायचं? एक रोजगाराचं साधन फक्त थर्मल होतं, तेही बंद होत आलंय, मग काम काय करणार ही मुलं? नगरपालिकांमध्ये कित्येक ठिकाणी जे कामं आहेत ते आउटसोर्सिंग आणि ठेकेदारी पद्धतीनं, पण त्यांचे पगारच होत नाहीत. जगणार कशी आहेत ही सगळी? बीड जिल्ह्यामध्ये एकही MIDC नाहीये. लातूरमध्ये MIDC आहे, सोलापूरमध्ये सगळ्या ठिकाणी MIDCs आहेत, पण बीडमध्ये MIDC नाही. बीडमध्ये नवीन उद्योग आलेले नाही आहेत. गेल्या कित्येक वर्षात एखादी कंपनी, एखादी फॅक्टरी की ज्या कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये बीडमध्ये लेकरांनी जर कामं शोधायला जायचं असेल, एक तर सरकारी नोकरी नाही आणि काम शोधायला जायचं तर त्यांनी आयदर संभाजीनगरमध्ये जावं किंवा पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जावं. पण आता पुण्या मुंबईसारख्या ठिकाणच्या कंपन्याही गुजरातकडे जर वळत्या केल्या तर या लेकरांनी जगायचं कसं? कित्येक अशी लेकरं आहेत की जी गुजरातमध्ये किंवा हैदराबादमध्ये आपले रोजगार शोधताना दिसत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये दादांच्या समोर हेही आव्हान असेल की बीडमध्ये MIDC आणणं आणि तिथे नवीन उद्योगधंद्यांना चालना देणं. बीडमध्ये शिकणाऱ्यांची कमतरता नाही आहे हे समजून घ्या. बीडमध्ये अत्यंत गुणी लेकरं आहेत, शिकणारे लेकरं आहेत. बीडमधले कित्येक जण हे अगदी लोकसेवा, संघ लोकसेवा किंवा राज्य लोकसेवा परीक्षांमध्ये सुद्धा यशस्वी झालेली लेकरं आहेत, परंतु शिक्षणाचं वातावरणच नाही आहे. एखादं चांगलं हॉस्टेल, एखादं चांगलं युनिट, एखादं चांगली शिक्षण संस्था अजूनही बीडमध्ये दिसत नाही. ही बीडची शोकांतिका आहे. शिक्षण घेण्यासाठी IIT किंवा नीटची तयारी करायची असेल तर लातूरला जा किंवा डायरेक्ट कोटाला जा किंवा अजून कुठेतरी दुसरीकडे बेंगलोरू वगैरे ठिकाणी जा. बीडमध्ये मेडिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या पोरांच्यासाठी, CAचे क्लास करणाऱ्या पोरांच्यासाठी, UPSC MPSCचे क्लास करणाऱ्या पोरांच्यासाठी काय सुविधा, तर त्या सुविधा उपलब्ध नाही आहेत. किंबहुना या सगळ्या राजकीय गदारोळामध्ये बीडची छबी इतकी मलिन झाली आहे की बीडमध्ये शिक्षण मिळू शकतं असं वाटत नाही. दादांच्या समोर हेही आव्हान असेल की दादा, आपल्याला बारामतीमध्ये जे आपण अनेक प्रकारचं म्हणजे कृषी क्षेत्र असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, नर्सिंग असेल, इंटेरियर असेल, मुलींच्यासाठीचे वेगवेगळे व्यवसाय व्यवसायावर आधारलेले अभ्यासक्रमचे कोर्स असतील, असे कोर्स बीडमध्ये उभे राहतील अशी आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे. राजकीय गणितात कुणाचा गेम झाला कुणाचा नाही झाला यामध्ये आम्हाला जायचं नाहीये. तो भाग अजून कोणी शोधावा किंवा तो अजून कुठल्या वेगळ्या आखाड्यावर मांडता येईल, पण आत्ता या क्षणाला बीडची गरज ही नक्की आहे की इथे जे मराठा विरुद्ध OBC असं वातावरण राजकीय लोकांकडून तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय ते वातावरण होता कामा नये, कारण बीडच्या लोकांना शांतता हवी आहे, प्रगती हवी आहे. बीडमधली गुन्हेगारी निश्चितपणे निपटून काढली पाहिजे नक्कीच.
आणि दादा, आपल्याला त्याच्यासाठीच्या शुभेच्छा असतील की रक्तरंजित बीडचा इतिहास पुसून आपण बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न राबवाल. किंबहुना एका चांगल्या स्पष्ट वक्त्या, वक्तशीरपणा असणाऱ्या आणि कामाचा उरक असणाऱ्या नेत्याचा लाभ बीडचे लोकही घ्यायला उत्सुक असतील. आपण बीडबद्दल आणि एकूण या बदलत्या इक्वेशन्सबद्दल बोलत राहूया. थांबते.